नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मनोज फर्टिलायझर्स आपल्या गावात येऊन आपल्याच भागातल्या शेतकऱ्यांना मनोज फर्टिलायझर्ससोबत जुटल्यामुळं काय फायदा होत आहे हे तुमच्यासोबत आपण शेअर करत आहे. आमची टीम तुमच्याच भागातील शेतकऱ्यांना ज्यांनी सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत मनोज फर्टिलायझरसोबत हळद पीक घेतलेलं आहे किंवा विविध पिकं घेतलेले आहेत, त्या पिकामध्ये त्यांना काय फरक पडला आणि कुठे त्यांचं नुकसान टळलं हे आपण तुमच्यासोबत तुमच्याच भागातील लोकांच्या यशोगाथा शेअर करत आहे. त्या यशोगाथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे आम्ही हा उपक्रम एक राबवत आहे, जेणेकरून तुमचेही नुकसान नाही झाले पाहिजे आणि मनोज फर्टिलायझरसोबत जुटल्यामुळं काय फायदा होतो हे तुमच्यापर्यंत पोचला पाहिजे. तर आपण जाणून घेऊयात तुमच्याच परिसरातील तुमच्याच भागातील आमच्या टीम मेंबरसोबत झालेली वार्तालाप. धन्यवाद.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी गौरव जंगले, मनोज फर्टिलायझर सेनगाव, आपले सर्वांचे मनोज फर्टिलायझर या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. तर आज आपण आलो आहोत आजेगाव शिवारातील एक युवा शेतकरी प्रतापभाऊ वाघ देशमुख यांच्या शेतामध्ये. तर त्यांच्यासोबत आज वार्ता करण्याचा उद्दिष्ट असा की त्यांना मागील वर्षामध्ये जे काही हळद पिकामध्ये नुकसान झाले होते ते का बरं झाले, त्याच्या मागील कारण काय आणि त्यांनी यावर्षी त्या मागील चुका कशा सुधारल्या, तर आपण हे आज त्यांच्याजवळून जाणून घेऊ. आपला परिचय सांगा.
माझं नाव प्रताप तानाजीराव वाघ देशमुख, राहणार राजेगाव. माझ्या शेतात दरवर्षी एकरभर हळद राहते.
बर, तर भाऊ मागच्या वर्षी आपल्या हळदीला काय झालं होतं, म्हणजे नुकसान आपलं जे आहे ते कशा प्रकारे झाले होते?
गेल्या वर्षी हळदीला सड आणि हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होता.
बरोबर.
विविध कंपनीचे असेच तुमच्यासारखे जात कंपनीचे मार्गदर्शनाखाली आमच्या भरवशावर हे वापरा ते वापरा, त्यांच्या भरवशावर प्रत्येक वेळेस वापरत गेलो, पण त्यांचा एकाही कंपनीचा रिझल्ट आलेला नाही नाही.
हा हा आलेला नाही. मग त्याच्यामुळे
शेवटी त्याच्यानंतर मी विद्यापीठात गेलो. विद्यापीठातून त्यांची समजा रिकमेंड केलेली औषधं आणले, ते देऊन पाहिले, फवारणी केली, पण त्यांनाही काही फरक पडलेला नाही.
हम्म हम्म भाऊ मागच्या वर्षी आपल्याला किती झाली होती हळद?
गेल्या वर्षी मला एका एकरात चौदा ते पंधरा क्विंटल हळद झाली होती.
म्हणजे आपला खर्च पण जो आहे तो पण निघाला नाही.
खर्च पण वसूल नाही झाला.
अच्छा अच्छा. तर भाऊ आमचं जे शॉप आहे मनोज फर्टिलायझर, याच्यासोबत जोडायचे आपले योग कसे आले?
त्याचे योग आले असे की आमच्या मोठे बंधूची अगोदरपासून समजा तुमच्या दुकानावरची औषधी वगैरे वापरण्याची समजा हे होती, ओळख होती.
ओळख होती. हा.
तर त्यांनी रिकमेंड केलं होतं की बुवा इथून आपण यावर्षी हळदीचा प्लॅनची पूर्ण मार्गदर्शनाखाली तुमच्या समजा हे करू आपण ट्रीटमेंट.
हम्म
तर मग त्यांच्या म्हणण्यानुसार मी तुमच्या मनोज फर्टिलायझर सेनगाव येथे आलो होतो.
हो आले होते. बरोबर.
तर त्याच्यानंतर मग तुम्ही जे समजा मार्गदर्शन वेळोवेळी येणे सांगणे आठ दिवसाला पंधरा दिवसाला एक चक्कर व्हिजिट करणे, व पिकाची कंडिशन काय आहे, कोणत्या पिकाला कशाची आवश्यकता आहे, या सगळ्या गोष्टी अशा व्यवस्थित सांगून समजा तुम्ही त्या कशी ट्रीट करायची ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगितल्या.
हा.
त्याच्यानुसार मग नंतर आम्ही ती ट्रीटमेंट करत गेलो.
या वर्षी आपल्याला काय फरक पडला भाऊ?
यावर्षी मला दरवर्षीप्रमाणे समजा एका एकरात समजा पंधरा सोळा, गेल्या वर्षी पंधरा सोळा क्विंटल झाली होती, तर यावर्षी पस्तीस ते चाळीस चौपास माझा अंदाज आहे, पण पस्तीस क्विंटलला शंभर टक्के होते.
अंदाज होते म्हणजे उत्पन्न जे काय आपलं ते डबलचं झालेलं आहे.
उत्पन्नात डबलचा फरक पडला.
आणि खर्च भाऊ?
खर्च जास्त नाही यूज केला, कारण की जे महत्व महत्वाचे समजा खतं वगैरे रासायनिक खतं जे औषधं आहेत आपली, काही जैविक खतं तुम्ही रिकमेंड केलेली ते दिली.
हा.
दुसरं जास्त तर काही कोण्या कंपनीचे हे केलं नाही. ज्या ज्या वेळेस समजा ट्रीटमेंटसाठी कंपनीचे लोक आले त्यांना अगोदर विचारलं बुवा तुम्ही डेमो देता का, डेमो देता असाल तर तुमचे औषध वापरतो.
हम्म. बरोबर
कारण की गेल्या वर्षी तुमच्या भरोश्यावर मी जवळपास पन्नास ते चाळीस हजार रुपये मला खर्च खर्च पण वसूल नाही झाला.
बरोबर बरोबर.
तुम्ही म्हणले माझ्या भरोश्यावर हे वापर, मी ते वापरलं.
त्याच्या वर्ष वापरले ते
तर यावेळेस म्हणलं मी तसे कोणाच्या भरोश्यावर खर्च कर इन्व्हेस्टमेंट करणार नाही.
वापरत.
तुम्ही जर डेमो द्या, डेमो द्या, त्याच्यानंतर मी तुमचं औषध यूज करू शकतो.
मग या वर्षी जे काही आमचे प्रतिनिधी आले होते दुकानचे म्हणा कंपनीचे, त्यांनी तुम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी?
हा, वेळोवेळी मार्गदर्शन केले.
बरोबर.
पिकाची कंडिशन सांगून समजा पीक कोण्या अवस्थेत आहे, काय आहे, कशी कंडिशन आहे, याला कशाची गरज आहे, या गोष्टी सगळ्या व्यवस्थित सांगून नंतर तुम्ही आम्ही त्या हा यावर्षी समाधानकारक पीक झाली समजा हळदीची.
मग या वर्षी समाधानी? तर शेतकरी बंधूंनो, हे प्रताप भाऊ वाघ देशमुख, हे त्यांचे मोठे भाऊ गजानन वाघ देशमुख यांचे दोघांची मिळून चार पाच एकर जे आहे ते हळद राहते. तर बाकी या शेतकऱ्यांना पण ते सांगायचं आहे की शेतीवरचा वाचवलेला खर्च, विनाकारणचा वाचवलेला खर्चच हे शेतकऱ्याचे पहिले उत्पन्न आहे. कारण निसर्ग आपल्या हातात नाही, वातावरण आपल्या हातात नाही, शेताला जो भाव मिळेल तो आपल्या हातात नाही. म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो की पिकासोबत बोला आणि शेती नियोजन करा. तर आपल्याला पण आमच्यासोबत जोडा.